नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये बनवतोय पारंपरिक पद्धतीनं आंबाड्याची भाजी. तर ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. खूप छान अशी आपली ही भाजी लागते. तर आंबाड्याची भाजी सहजपणे आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते किंवा ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये ही भाजी असते. तर आमच्या इकडे शुभ कार्यासाठी भाकरीची दुरडी घेऊन जातात. तर भाकरीवरती अनेक भाज्या किंवा चटणी अशी लावली जाते, पण त्यामध्येच ही आंबाड्याची भाजीसुद्धा अगदी आवर्जून लावली जाते. खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा भाकरीच्या दुरडीसाठी ही भाजी बनवली जाते. ही भाजी कशी बनवायची आहे, कोणते कोणते ह्याच्यामध्ये पण पदार्थ वापरायचे आहेत हे आपण पाहणार आहोत. पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर इथेही मी शेतातून आणलेली आंबाड्याची भाजी आहे. भाजी कशी दिसते हे आधी दाखवते. तर हे बघा, आंबाड्याच्या भाजीची पानं अशा प्रकारे असतात. तर ही भाजी मी व्यवस्थित नीट करून घेतलेली आहे, म्हणजे त्याची अजिबात आपण देठ ठेवणार नाही आहोत. तर फक्त पानं पानं आपण अशी निवडून घेणार आहोत. भाजी व्यवस्थित निवडून घेतली आणि स्वच्छ अशी ती धुवून घेतली, म्हणजे याच्यावरती मातीचे कण वगैरे असतील, धूळ वगैरे असेल तर ते निघून जाईल. आता ही भाजी आपण कुकरमध्ये ह्यावेळेला शिजवणार आहोत. भांड्यामध्ये जरी शिजवलात ना तरी चालेल, कुकरमध्ये अगदी पटकन शिजून होते. तर त्यासाठी एक तांब्याभर पाणी घातलेलं आहे आणि ही संपूर्ण भाजी आपण कुकरमध्ये घालून घेऊया. कुकरचा आपण टोपण घालून घेणार आहे आणि अगदी मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घेऊया. पटकन भाजी शिजून तयार होते. भाजी शिजत आहे तोपर्यंत लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी साधारण एक 15 मिनिटापूर्वी 4 चमचे ज्वारीच्या कण्या भिजत घातल्या होत्या. तर त्याऐवजी तुम्ही 4 ते 5 चमचे तांदूळ वापरू शकता किंवा मग भाजी शिजत आल्यानंतर शिजलेला भात असतो ना तो वापरू शकता. तर इथे हे बघा, अशा पद्धतीने ह्या कण्या मी भिजत घातलेल्या आहेत. त्यानंतर इथे 2 चमचे होईल इतकी तुरीची डाळ घेतलेली आहे. अर्धा वाटी होईल इतके हे कच्चे शेंगदाणे खलबत्त्यामधून अगदी ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहेत. अर्धा चमचा इथे आपण हळद घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामधनं ठेचून घेतलेल्या आहेत. चवीपुरते मीठ आणि हिरव्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत मोडून. तर इथं आपली भाजीसुद्धा शिजलेली आहे. हे बघा, अगदी मस्त मऊ पटकन भाजी ही शिजून इथे तयार होते. भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही रात्री सुद्धा ही भाजी भांड्यामध्ये शिजवू शकता आणि सकाळी तुम्ही पिळून ही भाजी करू शकता. पण आपल्याला जर झटकीपट करायचं असेल तर कुकरमध्ये पटकन ही भाजी शिजून तयार होते. भाजी शिजून झालेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये ही मी भाजी अशी काढून घेणार आहे. पाणी खूप गरम आहे, यामध्ये आपण गार पाणी घालून घेतलं ना तरी चालेल.
म्हणजे पटकन भाजी आपल्याला पिळता येईल. तर त्यासाठी मी भाजीमध्ये गार पाणी घातलेलं आहे आणि अजिबात आता हे पाणी गरम नाहीये. आता आपण ही भाजी आहे ना अगदी घट्ट अशी पिळून घेणार आहे. ह्या भाजीला थोडासा आंबटपणा असतो, तर त्यासाठी 1 ते 2 वेळेला ही भाजी अशी गार पाण्याने स्वच्छ पिळून घ्या, म्हणजे याचा आंबटपणा आहे ना तो कमी होतो. तर खूप सारी मगाशी भाजी दिसत होती आपल्याला, पण आता बघा अगदी पिळल्यानंतर किंवा शिजल्यानंतर इतकीच भाजी आपली ही राहिलेली आहे, पण केल्यानंतर सुद्धा हिचं प्रमाण खूप वाढतं. तर ही भाजी मी पुन्हा एकदा गार पाण्यानं गच्च अशी पिळून घेतलेली आहे. तर 2 वेळाला ही भाजी मी पिळून घेतली. आता एका कढईमध्ये साधारण एक तांब्याभर पाणी मी गरम करायसाठी ठेवलं होतं, त्यामध्ये ही भाजी घालून घेतली. आणि गॅस आता ह्या स्टेजला तुम्ही बंद केलात ना तरी चालेल, फक्त साधारण पाणी गरम करून घेतलं, त्यामध्ये ही भाजी घालून घेतली, तुरीची डाळ, शेंगदाण्यांचा कूट घातला, चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि ज्या आता कन्या होत्या ना त्या कन्या आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही तांदूळ जरी वापरलात ना ह्या स्टेजला तरी चालेल, किंवा मग संपूर्ण भाजी शिजल्यानंतर शिजलेला भात जरी घातलात ना तरी खूप छान लागतं. भाजी व्यवस्थित हलवून घेतली. आता आपण कुकरमध्येच ही भाजी शिजवणार आहे. जर तुम्हाला भांड्यामध्ये जर ही भाजी शिजवायची असेल तर मगाशी आपण कढईमध्ये भाजी शिजत घातली होती ना पाण्यामध्ये, तशी सुद्धा तुम्ही शिजवू शकता. आता मी 1.5 चमचा तेल घातलं, हिरवी मिरची घालून घेतली, लसूण जिऱ्याची पेस्ट केली होती ती घालून घेतली. आता ही फोडणी अगदी मंद आचेवरती मी खमंग अशी लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घेतली. फोडणी आपली छान बसलेली आहे. आता यामध्ये आपण हळद घालून घेऊया आणि हिंग. अगदी मस्त खमंग असायचा सुवास दरवळत आहे. फोडणी छान बसणं हेच खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथं आपण जे मगाशी भाजीचं संपूर्ण मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते ह्या फोडणीमध्ये व्यवस्थित घालून घेतलं. तर अशी फोडणी देऊन सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता, किंवा मग आपण मगाशीच कढईमध्ये सगळे पदार्थ घालून भाजी पाण्यामध्ये घातली होती ना, त्यामध्येच थोडंसं जास्त पाणी वाढवायचं आणि भाजी तशीच जरी तुम्ही कढईमध्ये शिजवून घेतलात ना बिना फोडणीची तरी पण खूप छान लागते. आता ह्याचं मी टोपण लावून घेतलं आणि अगदी मीडियम फ्लेमवरती फक्त याचे 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्या झाल्या, कुकर अगदी शांत झाला आणि हे बघा अगदी मस्त पटकन आपली ही भाजी मऊ अशी शिजली जाते. अगदी घरामध्ये वयस्कर लोक असतील ना तरी सुद्धा ही भाजी त्यांनी आवर्जून खातील, इतकी ही छान मऊ शिजली जाते. यामध्ये कच्चे शेंगदाणे असतात ना ते अक्कंड शेंगदाणे घातले ना तरी पण चालतात, पण ह्यामध्ये आपले कसे जर वयस्कर लोक असतील तर त्यांना ते शेंगदाणे चावता येत नाहीत, तर त्यासाठी अगदी बारीक कूट करून मी वापरलेला आहे. तर इथं आपली ही अगदी मस्त भाजी बघा किती छान तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा ही भाजी नक्की बनवा, खूप छान होईल याची मला खात्री आहे.
तर आजची आपली ही आंबाड्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि ही आंबाड्याची भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. जर वरून थोडंसं तेल आणि जर आपण लाल तिखट घेतलं ना ह्या भाजीवरती तर खूपच आहा अगदी भारी. ज्वारीच्या भाकरीसोबत तर ही भाजी खूपच छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि त्यानंतर त्याच्यावरती तेल आणि लाल तिखट घेऊन ही भाजी भाकरीसोबत खा, खूप छान याची चव आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवीन पारंपरिक अशा रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत आणि अगदी स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.